हॅलो संजय दादा, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हिंदी आहात का मराठी? Hi everyone, hello. Like करो, कमेंट करो, जल्दी जल्दी लाइव को लाइक करो. हिंदी है क्या संजय भाई? आप हिंदी हो क्या? लाइक करो, कमेंट करो. <coughs> अं, चहा पाणी झालं का? अच्छा, मराठी आहात. हो दादा, झाला ना चहा पाणी. तुमचा झाला का? लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. मराठी आहे हो ना? <laughs> समजलं मला आता. कशा आहात दादा? कुठून आहात तुम्ही? लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं.
इंग्रजी टाईप केले बोलले का? लाईक करा, कमेंट करा. सीसी वरून खाली या. सीसी पूर्ण खालीच आहे. कुठून आहात दादा तुम्ही? नाना भाऊच्या लाईव्हवर असताना तुम्ही? हो संजय दादा, बरोबर. आत्ताच लाईव्ह होती नाना दादाची. नमस्कार वर्षाताई. नमस्कार राधिका वहिनी, अहिल्यानगरमधून. Like done, thank you so much वहिनी. कशा आहात? राधिका ताई नमस्कार. वहिनी बाई कशा आहात? चहा पाणी झाला का नाही? आमच्या नाना दादाला चहा बनवला की नाही? नमस्कार संजय दादा. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. नमस्कार संजय दादा. नाना दादा वडापाव खातात. आताच आवरली कामे. हा, आताच आवरली ना, बरोबर आहे. नाना दादाला वडापाव देता का वहिनी? चहा आणि वडापाव. आता जेवण करतात. बापरे, जेवण बनवलं पण तुम्ही एवढं फास्ट? जेवण बनवून पण झालं का वहिनी? लाईक करा, कमेंट करा.
तो इथे ब्राह्मणकडचा दवाखाना
ब्राह्मणकरचा दवाखाना हाच आहे, पण आता ब्राह्मणकर डॉक्टर नाही, दुसरे डॉक्टर येतात.
तर मग चालू नाही होत का?
चालू सकाळी दहा ते बारा आहे.
संध्याकाळी का?
नाही, संध्याकाळी नाही. दहा ते बारा सकाळीच असते. हम्म, त्यांनी जॉब करतात ना दुसरीकडे.
ते डॉक्टर.
हा, म्हणून. नाना दादा आता जेवण करतात.
शॉपच्या बाजूला क्लासेस आहे. हो का? अच्छा अच्छा. माझी मोठी जाऊ बनवते आहे जेवण. बरं आहे वहिनी, टेन्शन नाही बाप्पा तुम्हाला. आम्हाला तर किती टेन्शन. जेवण बनवा, इथून काम करा, तिकडे जा. किती छान वाटतं ना कोणी आयतं बनवून बनवलेलं जेवण आपण करणार, खूप छान वाटतं. पण मी सकाळी बनवते हा ना. बरोबर आहे. तुम्ही पण आयतं बनवून देता ना पहिले. आपला माणूस रवी. हॅलो रवी, खूप दिवस कुठे होता रे? मी तुला कॉल लावला होता रवी, उचलला नाही तू. कशा आहेत ताई तुम्ही? झाले का जेवण ताई? अरे एवढ्या लवकर जेवण का? <clears throat> तुला कॉल केला होता रे रवी. ते कम्प्युटर बोलते बघ, एका ताईला मदत पाहिजे होती. कम्प्युटर बोलते त्याला काय म्हणायचं रे रवी? बोटाची जखम आहे का व्यवस्थित? आता ब्लड येत आहे का? अरे वहिनी, ह्याला मग मी लावले टीत काहीतरी लावलं. आता बोटाची जखम, आता स्वयंपाक करताना कसं ओलं होतय ना ते, त्यामुळे प्रॉब्लेम चालला. तर आता ह्याला पट्टी लावते स्वयंपाक करताना नाही का. नाईट बोट, हा नाईट बोट ना. बरं बरं बरं. मोबाईल खराब झालेला होता, चार्जिंग व्यवस्थित होत नव्हती, त्याच्यामुळे नवीन मोबाईल घेतला आहे. आता दोन तीन दिवस झाले. हो का? बरं बरं बरं. मी तुला कॉल केला, मी माझ उचललाच नाही तू, म्हणून म्हटलं कुठे गेला रवी काय माहित, म्हटलं फोनच नाही उचलत आहे. पहिलं असं कधीच नाही झालं. रवी लगेच फोन करतो. म्हणलं त्या ताईला मदत पाहिजे होती रे. त्यांना आहे ना कमेंट वाचता येत नाही ना रवी. त्यामुळे त्या विचारत होत्या ताई कसं करायचं वगैरे. त्यामुळे. वहिनी बाई काऊन हसून राहिले तुम्ही? लाईक करा, कमेंट करा. नंदेवर हसून राहिले का वहिनी?
लाईक करा, कमेंट करा. गरमी होते गरमी. कोण ताई आहेत रे? एक युट्यूबच्याच ताई आहेत. त्यांना राधिका ताई मला सपोर्ट करा. नमस्कार राधिका ताई साहेब. सुनीता ताई म्हणून आहेत त्या. त्यांनी. तुमचा फाय जी मोबाईल आहे का ताई? नाही रे, माझा फोर जीच आहे. मला घ्यायचा आहे मोबाईल. रवी दादा, माझा चॅनल नाही आहे. मी फक्त सपोर्ट करते वर्षाताईंना. माझी नणंद आहे वर्षाताई. हो रवी. लाईक करा, कमेंट करा. नणंद बाई. <laughs> हो का वहिनी बाई, बोला. बोला बोला वहिनी साहेब. आमची लाडकी वहिनी आहे बाप्पा, खूपच लाडाची. खूप छान वाटलं वहिनी आज बघून तुम्हाला, माहिती आहे का? खूपच छान. फार जिव्हाळा निर्माण झालाय, काय माहिती माहिती आहे का? खूपच जिव्हाळा निर्माण झालाय. मी फाय जी मोबाईल घेतला आहे ताई. हो का? छान केलंस बघ. छान केलं रवी. नुसतं सबस्क्राईब करा राधिका ताई. हो हो, करतात करतात. ब्लू आहे ना त्यांच्याकडे, करून देतील. लाईव्ह कशी चालू आहे रे रवी? लाईव्ह कशी चालू आहे तुझी? राधिका वहिनी, आपली राधाताई आज दिसत नाहीयेत कुठेच. कुठे गेल्या राधाताई? कुठे गावी वगैरे गेल्या का?
नमस्कार ताई साहेब, चहा वगैरे झाला की नाही तुमचा? हो दादा, झाला माझा चहा. तुमचा झाला का चहा? फोर जी नेट लगेच संपत. हो रे, माझं पण नेट संपून जाते बघ, लगेच संपून जाते. डीम आहे सध्या लाईव्ह. हो का? अरे माझी पण लाईव्ह चालत नाही. अरे काय करावं काही समजतच नाही बघ. अर्धा तास झाले कॉपी घेतली आहे. हो का? ताईसाहेब, माझे नेट कधी संपत नाही. हो का अमोल दादा? माझा नेट संपते, फोर जी मोबाईल आहे ना माझा, म्हणून. लाईक करा, कमेंट करा. माझे सिम पोस्टपेड आहे तर. हो का? पोस्टपेड आहे का? ठीक आहे दादा, मी सब करते तुम्हाला. Thank you Radhika ताई. लाईक करा, कमेंट करा. सीसी वरून खाली या. अरे नाना दादा माहिती आहे का तुला रवी? नाना दादाची लाईव्ह चालते बघ. नाना दादाच्या लाईव्ह वर येत जा. खूप लोक सपोर्ट करतात एक दुसऱ्याला. राधाताई साताऱ्याला गेल्या का? अच्छा अच्छा, बरं बरं बरं. तेच म्हटलं दिसल्या नाही ना. अं, राधिका ताई नमस्ते. चहा वगैरे झाला का नाही तुमचा? र- रविदास सब रविदादा सब केले आहे तुम्हाला.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. Thank you Radhika ताई. ओके ताई, जातो आता, बाय, येतो उद्या. हो हो हो, चालेल रवी. बाय रवी. मला कॅमेरा समोर लाईव्ह असताना येत नाही मी जास्त. हा, बरोबर आहे. <laughs> बरोबर आहे वहिनी. व्हिडिओ काढा ना नाना दादा सोबत. माझ्या डोक्यावरती टाके आहेत. हो का? आणि डोळ्याच्या खाली पण टाके आहेत. काही हरकत नाही वहिनी. लागलं होतं का तुम्हाला? ऍक्सिडेंट झालता का? बापरे, खूप भयानक. टाके पडले तर डोळ्याखाली, म्हणजे एकदम नाजूक जागेवर. भयानक. मी लहान होते ना वहिनी, बघा इथे मला टाके पडलेले आहेत बघा. या साईडला. मी लहान होते ना, हे इथे अर्धी भवाळीला इथे टाके आहेत. हे बघा, दिसत आहे ना? इथे टाके आहेत. <clears throat> आणि डोळ्याच्या खाली पण टाके आहेत. लग्नाच्या आधी ऍक्सिडेंट झालेला आहे. हो का? अच्छा अच्छा. लग्नाच्या आधी झाला होता?
खूपच भयानक झालं होतं रे देवा. तरी पण तुमच्या नाना दादांनी माझ्यासोबत लग्न केलं. खरंच नशीबवान आहात तुम्ही. आणि नाना दादा पण नशीबवान आहेत. त्यांनी माणूस ओळखलं कसं आहे, मन ओळखलं तुमचं मेन म्हणजे. त्यांना लागलेलं लग्नानंतरही झालं असतं ऍक्सिडेंट तर मग. असं माणूस पाहिजे खरंच. खूप चांगले आहेत नाना दादा. अगं थोडस बोलायचं होतं मला. इथं आहे ना टाईल्स लावणार आहे. तर थोडस तुमच्या रूम मध्ये आहे ना ती तर थोडस तुमच्या रूम मध्ये आहे ना ती रॅक आणि त्याच्यावरचे ते ट्रे आहे ना, तेवढं दोन तीन दिवस ठेवू का म्हणून.
आमच्या रूम मध्ये काय ठेवायचंय?
हा, ती रॅक, एक रॅक आणि हे सर्व हे नाही का ट्रे, हा त्याच्यावरच दोन तीन दिवस फक्त.
ट्रे ट्रे हा ठीक आहे ना.
तिथे टाइल्स लावणार आहे ना त्यामुळे.
हं, ठीक आहे. इथे आहे.
हम्म हम्म हम्म.
ठीक आहे ना, चालेल. त्या दिवशी ठेवा आणि सांगून दे ना अगोदर, कारण की किंवा कॉलेज किंवा आम्ही बाहेर जाऊ शकतो.
हा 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 नाही, उद्याच ठेवायचंय. उद्या वेळ आहे का?
उद्या, हा उद्या मी घरी आहे.
हा ना, हा उद्याच ठेवायचंय. उद्या लवकरच ठेवायचंय.
मी दुपारी जाणार क्लासला.
हा ठीक आहे ना मग. मी सकाळी लवकरच ठेवते मग, है ना.
सकाळी दहा अकरा वाजता. हा ठीक आहे चालेल. हा.
आजच ठेवायला सांगितलं होतं पण मी म्हटलं उद्याच ठेवून घेऊ. है ना. ठीक आहे बरं.
काकी ते पाण्याचं वगैरे कॅन.